हॅलो स्टुडंट्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. मुलांनो, शब्द पाठांतर या आपल्या सिरीजचा खूप म्हणजे खूपच भरभरून असा प्रतिसाद आपला दिसतो आहे. सर्व विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे ते भरपूर असा अभ्यास करत आहेत, शब्दपाठांतर सुरू करत आहेत. अनेक जणांनी तसा उल्लेखही करून दाखवला की विद्यार्थी शब्दपाठ करत आहेत आणि मॅडम तुमची सिरीज खूप चांगली आहे. लवकरच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इंग्रजीमध्ये वाचन कशा पद्धतीनं करायचं आणि शब्दपाठांतर करण्यासाठीच्या अनेक वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत की ज्यामुळे आपल्याला शब्द पाठसुद्धा करावे लागत नाही, त्याचं स्पेलिंग पाठसुद्धा करावं लागत नाही. तर त्यावरही मी लवकरच व्हिडिओ तुम्हाला बनवून पाठवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला शब्द तर पाठ करायला सोपं जाणारच आहे, परंतु सोपं नाही तर पाठसुद्धा करावे लागणार नाही आहेत. अशा त्याच्यामध्ये सर्व ट्रिक्स असणार आहेत, फक्त त्या डे बाय डे तुम्हाला शिकाव्या लागतील, कारण त्यामध्ये भरपूर अशा ट्रिक्स आहेत आणि त्या जर तुम्हाला समजल्या तर तुम्हाला इंग्रजी वाचन करणं अजिबातच अवघड जाणार नाही. नवीन विद्यार्थीसुद्धा ते सहज शिकतील. तर यावर आपण लवकरच व्हिडिओ आणणार आहोत. तोपर्यंत चला तर आपण शब्दपाठांतराला सुरुवात करूया. आणि हो, दररोज आपण हे शब्द पाठ करणं चालूच ठेवणार आहोत. जरी आपण वाचनाची सिरीजमध्ये मध्ये टाकत राहिलो त्यावर व्हिडिओ, तरीसुद्धा शब्दपाठांतर मात्र आपलं दररोजचं अजिबातच चुकणार नाही आहे. तर उलट आपल्याला हे शब्द आणखी वाढवायचे आहेत, परंतु सध्या आपण 5च शब्द घेऊया. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजचे 5 शब्द आपण सुरू करूया. पहा स्टुडंट्स, आपला पहिला शब्द आहे मोटिवेशन. MOTIVATION, motivation म्हणजे प्रेरणा. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगते. शन, शन हा शब्द जर शेवटी उच्चार येत असेल तर TION हे स्पेलिंग लागत असतं, मोटिवेशन. ओके, सो जस्ट लक्षात ठेवा. पुन्हा एकदा रिपीट करूया, MOTIVATION, motivation म्हणजे प्रेरणा. त्यानंतर बघा, आता मोटिवेशन हा शब्द एन म्हणजेच नाऊन आहे. पुढचा शब्द बघूया. नेक्स्ट असणार आहे motivational. MOTIVATIONAL, motivational म्हणजेच प्रेरणादायक किंवा प्रेरक. MOTIVATIONAL, motivational म्हणजेच प्रेरणादायक किंवा प्रेरक. मोटिवेशनल हे एक ॲडजेक्टिव्ह आहे, म्हणजेच तो नामाबद्दल विशेष माहिती सांगतो. नेक्स्ट वर्ड पाहूया.
मोटिवेशनली. खूप सोप्या पद्धतीच्या हे सर्व शब्द आहेत मुलांनो. तुम्ही जसजसे अगदी 3, 4, 5 व्हिडिओ जर तुम्ही सहज असे सलग अशा पद्धतीनं जर हे पाठ केलेत तर तुम्हाला पूर्णपणे आयडिया येऊन जाईल. आणि हे 5 शब्द पाठ करण्यासाठी तुम्हाला अगदी काही सेकंद लागतील आणि ह्या एवढे काही सेकंद दररोजचे तुम्ही सहज देऊ शकाल, हो की नाही? तर चला तर मग अगदी स्किप न करता, टाईम जास्त न घालवता आपण पुढचा शब्द बघूया. तर नेक्स्ट वर्ड आहे motivationally. MOTIVATIONALLY, motivationally म्हणजेच प्रेरकपणे. पुन्हा एकदा बघूया, MOTIVATIONALLY, motivationally म्हणजेच प्रेरकपणे. तर मोटिवेशनली LY, बघा मोटिवेशनल या शब्दाला LY शब्द लागलेला आहे. जनरली ॲडव्हर्ब तयार होत असताना LY शब्द लागत असतो, हे लक्षात असू द्या. नेक्स्ट वर्ड बघूया, motivate. MOTIVATE, motivate. Motivate म्हणजेच प्रेरणा देणे. पुन्हा एकदा बघूया, MOTIVATE, motivate. Motivate म्हणजे प्रेरणा देणे. तर मोटिवेट काय आहे? हा एक वर्ब फॉर्म आहे, एक क्रियापद आहे, ते ॲक्शन वर्ड आपण ज्याला म्हणतो. वर्ब म्हणजेच ॲक्शन वर्ड. सो ॲक्शन दाखवत असतो, प्रेरणा देणे. ओके, सो नेक्स्ट वर्ड बघूया, डिमोटिवेट. पहा स्पेलिंग DEMOTIVATE, demotivate म्हणजेच प्रेरणाहीन, म्हणजेच प्रेरणा नसलेला किंवा प्रेरणा ज्यामध्ये नाही असा, प्रेरणाहीन. Demotivate, DEMOTIVATE, demotivate म्हणजेच प्रेरणाहीन. तर डिमोटिवेट हा मोटिवेट शब्दाचा अपोजिट वर्ड आहे. बघा DE हा एक प्रिफिक्स आपण याला जोडलेला आहे. प्रिफिक्स म्हणजे मूळ शब्दाच्या अगोदर जे शब्द जोडलेले असतात त्याला आपण प्रिफिक्स म्हणत असतो. बघा मोटिवेट हा एक व्हर्ब आहे, मोटिवेटच्या अगोदर आपण DE हा शब्द जोडला, तर DE याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? प्रिफिक्स असं म्हणतात. तर प्रिफिक्स म्हणजे अगोदर जोडलेला शब्द. ओके स्टुडंट, सो हे सर्व शब्द पाठ झालेले आहेत आपले. आपण एकत्रितरित्या हे शब्द कसे म्हणायचे आहेत ते आपण पाहूया. सो स्टुडंट्स बघा कशा पद्धतीनं हे शब्द आपल्याला एकत्रितरित्या हे सर्व शब्द कशा पद्धतीनं म्हणायचे आहेत ते आपण बघूया. सो सी here, बघा आता एकत्रित मी सांगितलेल्या पद्धतीनेच तुम्हाला हे शब्द म्हणून पाहायचे आहे. तुम्ही कितीही वेळेस म्हणा, फक्त मी जी मेथड घेते आहे, पहिला शब्द झाल्यावर दुसरा, दुसरा झाल्यावर पहिला आणि दुसरा, पुन्हा तिसरा करायचा, तिसरा झाल्याच्या नंतर 1 नंबर 2 नंबर म्हणायचा, 3 नंबर म्हणायचा आणि त्यानंतर मग 4 नंबर. अशा पद्धतीनं ही पद्धत असते शब्दपाठ पाठांतराची, जेणेकरून की खूप जास्त वेळ लक्षात राहतं. हीच मेथड तुम्ही जरूर फॉलो करायची आहे. तर चला सुरुवात करूया. बघा, पहिला शब्द आहे मोटिवेशन. MOTIVATION, motivation म्हणजे प्रेरणा. MOTIVATION, motivation म्हणजे प्रेरणा. Motivational, MOTIVATIONAL, motivational म्हणजे प्रेरक. MOTIVATIONAL, motivational म्हणजे प्रेरक. आता पहिला घ्यायचा motivation, MOTIVATION, motivation म्हणजे प्रेरणा. MOTIVATIONAL, motivational म्हणजे प्रेरक. आता तिसरा शब्द करूया मोटिवेशनली. पहा, मोटिवेशनल पार्टच असतो, फक्त ॲडव्हर्ब असलं की LY लावायचे. MOTIVATIONALLY, motivationally means प्रेरकपणे. MOTIVATIONALLY, motivationally म्हणजे प्रेरकपणे. Motivation, MOTIVATION, motivation म्हणजे प्रेरणा. MOTIVATIONAL, motivational म्हणजे प्रेरक. Motivationally, MOTIVATIONALLY, motivationally म्हणजे प्रेरकपणे. Motivate, MOTIVATE, motivate म्हणजे प्रेरणा देणे. MOTIVATE, motivate म्हणजे प्रेरणा देणे. आता 4 झालेत, पुन्हा पहिल्यापासून. MOTIVATION, motivation म्हणजे प्रेरणा. MOTIVATIONAL, motivational म्हणजे प्रेरक. Motivationally, MOTIVATIONALLY, motivationally म्हणजे प्रेरकपणे. Motivate, MOTIVATE, motivate म्हणजे प्रेरणा देणे. आता fifth word demotivate, DEMOTIVATE, demotivate म्हणजे प्रेरणाहीन. DEMOTIVATE, demotivate म्हणजे प्रेरणाहीन.
पुन्हा पाचवी शब्द MOTIVATION motivation म्हणजे प्रेरणा. MOTIVATIONAL motivational म्हणजे प्रेरक. MOTIVATIONALLY motivationally म्हणजे प्रेरकपणे. MOTIVATE motivate म्हणजे प्रेरणा देणे. DEMOTIVATE demotivate म्हणजे प्रेरणाहीन. पहा स्टुडंट्स, याच पद्धतीने तुम्हाला हे पाच शब्द म्हणायचे आहेत. ज्या वेळेस आपण एक शब्द झाल्यावर दुसरा शब्द म्हणतो, मी या व्हिडिओत तुम्हाला दाखवले की मी तो 2 टाइम्स म्हणते, 2 वेळेस म्हणते. तुम्हाला जर पाठ होत नसेल लवकर, काही विद्यार्थी असे असतात ज्यांना लवकर नाही पाठ होत, लक्षात नाही राहत, तर अशा विद्यार्थ्यांनी तो दोनदा न म्हणता तो 3 वेळेस, 5 वेळेस अशा पद्धतीनं तुम्ही तो म्हणायचा आहे. पण मी जी ही शेवटी रिवाईज करायची मेथड सांगितलेली आहे त्याच मेथडने तुम्ही जरूर शब्द करा. हे 5 शब्द या पद्धतीने करायचे आहेत त्याच पद्धतीनं, आणि जितकं फास्ट तुम्हाला ह्या शब्दांचे स्पेलिंग उच्चारार्थ म्हणता येतील ते म्हणा. त्यानंतर डोळे बंद करून तुम्ही ह्या शब्दांचे स्पेलिंग उच्चारार्थ स्वतः म्हणून पाहू शकता. सो याच पद्धतीनं आपण रिवाईज करणार आहोत. उद्याला आपण हेच शब्द कशा पद्धतीनं तुम्हाला येतात का त्याचं आपण रिव्हिजन घेणार आहोत. माझी मुलगी सोबत असेल, ती तुम्हाला हे शब्द म्हणून दाखवेल, पाठ केलेले उत्तरं तुम्हाला म्हणून दाखवेल. तुम्हाला सुद्धा तिच्याच सोबत ते शब्द म्हणायचे आहेत. तुम्हाला ते आले का ते तुम्हीही तिच्याच सोबत अभ्यासणार आहात. चला तर मग हे 5 शब्द सर्वांनी पाठ करायचे आहेत. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, शब्द या पद्धतीनं पाठ करणं आवडत असेल, अजून आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे शब्द याच्यामध्ये घेणारच आहोत लवकरच, परंतु तोपर्यंत याच पद्धतीचे शब्द पाठ करा, कारण हे शब्दाची मेथड तुम्हाला पाठ करायला अंगवळणी पडणे यासाठी काही व्हिडिओ आपण याच मेथडनं घेणार आहोत, जेणेकरून की ते शब्दाची अंगवळणी पडले कशी मेथड असेल ती मेथड तुम्हाला एकदा सवय लागली, सवयीची झाली की मग आपण बाकीचे शब्दसुद्धा वेगळ्या मेथडनी घेणारच आहोत. सो स्टुडंट्स, व्हिडिओ आवडलाच असणार आहे. आवडला तर लाईक तुम्ही नक्की करणार आहात, मला सांगायची गरजसुद्धा पडणार नाही. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा. काही हवं असेल, वेगळेपणा हवा असेल तर कमेंट जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे खूप वेगवेगळ्या प्रकारचे इंटरेस्टिंग गोष्टी इंग्रजी वाचन, लिखाण आणि स्पोकन इंग्लिशसाठी सुद्धा आपण घेणार आहोत, तेही फक्त व्हॅकेशनमध्ये. नंतर आपण घेऊ, परंतु तेव्हा वेळ तुम्हाला कमी असेल. सो आता आपण जास्तीत जास्त वेळ त्यावर देऊया, फोकस करूया. सो ज्यांना कोणाला इंग्रजी वाचन लिखाण शिकायचं असेल त्या सर्वांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.